नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विदर्भातील सेवाग्राम रेल्वे स्टेशनला मिळणारा सेवाग्राम दालवडा किंवा ईस्ट वडा म्हणून famous असलेला हा वडा बघणार आहोत. हा वडा अगदी युनिक आहे. सेवाग्रामशिवाय कुठल्याही स्टेशनला हा वडा मिळत नाही. इथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा वडा खाऊन जातो. तर हा वडा आज आपण घरी करणार आहे. हा वडा आपण नाश्त्याला करू शकतो किंवा घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी करू शकतो. अतिशय झटपट होतो, खायला खूप कुरकुरीत असतो. तर हा वडा आपण येणाऱ्या होळी सणासाठी शुभेच्छा द्यायला येणाऱ्या मित्रमैत्रिणींसाठी सुद्धा करू शकतो. इथे आपण 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भरपूर पाणी टाकून 3 ते 4 वेळा ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. हाताने चोळून धुतली की त्याचं पावडर निघून जातं. याप्रमाणे धुवून घ्यायची आणि घाण पाणी काढून घ्यायचं. तर साधारण 3 वेळा आपण डाळ धुतलेली आहे. यात भरपूर असं पाणी घालून झाकून ठेवून द्यायची आहे. साधारण 5 तास आपण झाकून ठेवतो आहे. 5 तासानंतर आता आपण बघून घेऊया. तर हे बघा, डाळ आपली छान अशी भिजून आलेली आहे. 5 तास झालेले आहे. साधारण 2 ते 3 तासातच डाळ छान भिजून जाते. ही पाणी काढून घ्यायचं यातलं आणि ही डाळ पूर्ण मिक्सरच्या बॉटला घालून घ्यायची. आपल्याला कोरडीच डाळ मिक्सरवर बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा, याप्रमाणे घालून घेतलेलं आहे. यात 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि याचं छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे मिक्सरवर. तर हे बघा, आपलं वाटण तयार आहे. यात एक एक चण्याच्या डाळीचा दाणासुद्धा राहिलेला आहे. खूप अशी जाड नाही, खूप अशी बारीक नाही. या चमच्याने मी यात 2 चमचे पाणी घातलेलं होतं डाळ बारीक करत असताना, फक्त 2 चमचे. तर ही आता एखाद्या खोल अशा बाउलमध्ये काढून घ्यायची, मोठ्या बाउलमध्ये. तर पूर्ण डाळ इथे मी काढून घेतलेली आहे. इथे आपण डाळची जी पेस्ट आहे त्याच्या डबल आपल्याला कांदा लागणार आहे. तर इथे 5 कांदे घेतलेले आहे मी मीडियम साईजचे. बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक चिरायचा आणि हा कांदा यात मिक्स करून घ्यायचा. म्हणजे जेवढी आपली डाळीची पेस्ट झालेली आहे त्याच्या डबल आपल्याला चिरलेला कांदा हवा आहे. तर इथे आपण जेवढी डाळ घेतली त्याच्या डबल कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला. यातच आपल्याला काही मसाले पण घालून घ्यायचे आहे. तर इथे आपण पहिल्यांदा 1 चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीर मिरचीची पेस्ट घातलेली आहे. थोडासा कढीपत्ता बारीक चिरलेला घातलेला आहे. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. याप्रमाणे भरपूर अशी कोथिंबीर घालायची यात. आणि यात आता आपल्याला लाल मिरची पावडर घालायचं आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर घातलं आहे. थोडासा तिखट चांगला लागतो हा वडा. 1 चमचा मीठ घातलेलं आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता.
धने पावडर 1 चमचा घातलेला आहे आणि हे सगळं साहित्य आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स होत आहे. भरपूर असा कांदा घालायचा आहे आपल्याला, त्यामुळे आपण जेवढं मिश्रण आहे त्याच्या डबल कांदा घेतलेला आहे, चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर यात आता आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे 1 टेबलस्पून आणि हा अर्धा 1.5 टेबलस्पून आपण घातलं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे. इथे मी 1 वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, थोडं थोडं करून आपण घालतो आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. पुन्हा थोडंसं कॉर्नफ्लोअर आपण घालणार आहोत, तर 1 चमचा 1 टेबलस्पून एवढं पुन्हा घातलेलं आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे छान असं कुरकुरीतपणा येतो वड्याला. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता, तांदळाच्या पिठाने पण कुरकुरीतपणा येतो. व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. हाताने एक गोळा बांधून बघायचा, जर छान असा गोळा बांधला जात असेल तर पुन्हा कॉर्नफ्लोअर घालायची गरज नाही. बघा, छान असा गोळा होतो आहे. तर हे आपलं मिश्रण तयार झालं आहे वड्यासाठी. याचे गोल गोळे करून घ्यायचे आहे. याप्रमाणे हातावर गोल गोळे, हाताला एक तर तुम्ही तेल लावून घेऊ शकता, नाही लावलं तरी छान होतात. या आकाराचे गोल गोळे करून घ्यायचे. आकार थोडा लहान झाला तर चालेल, पण यापेक्षा मोठा करू नका, कारण ते आतपर्यंत शिजले पाहिजे असतात तेलामध्ये, आतपर्यंत फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तर त्यामुळे खूप जास्त मोठा आकार घ्यायचा नाही. याप्रमाणे आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, छान असे गोल होतात आहे. हा vada गोलच असतो, चापट नसतो. याप्रमाणे आपले सगळे वडे तयार झालेले आहे. हे फक्त 1 वाटी चणा डाळीच्या मिश्रणापासून तयार झालेले आहे. हे आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण चेक करून घेऊ गरम झालं का. एक कांदा घालून पाहिला छोटासा, तर छान असा फ्राय होतो आहे. म्हणजेच आपलं तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मंद करून दिलेली आहे आणि यात आपण वडे घालून घेऊया. हे बघा, याप्रमाणे मी 5 ते 6 वडे यात घालून घेतलेले आहे. एकूण आपण इथे 6 वडे घातलेले आहे. भांडं आपलं, कढई जी आपली कितपत मोठी आहे त्याप्रमाणे वडे घालून घ्यायचे आणि लगेचच त्याला पलटवायचं नाही आपल्याला, थोडा थोडा वेळ होऊ द्यायचं आणि मग त्यावर तेल झोकून असं फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं मंद गॅसवर फ्राय करून घ्यायचं, कारण आतपर्यंत तो फ्राय झाला पाहिजे, आतपर्यंत शिजला पाहिजे, नाहीतर आतमध्ये कच्चा राहतो बरेचदा. त्यामुळे मंद गॅसवर भरपूर वेळ हा होऊ द्यायचा आहे आपल्याला. छान असा आलट पलट करून घ्यायचा.
आणि हे आता आपल्याला काढून घेतलेले आहे. माझी एक क्लिप मिस झालेली आहे इथे काढतानाची, तर हे डायरेक्ट काढल्याचंच आलेलं आहे. याप्रमाणे आपले सगळे वडे तयार करून घेतले आपण. आणि हे वडे बघा एका डिशमध्ये मी काढून घेते आहे. तर हे 5 ते 6 लोक आरामात खाऊ शकतात. 5 लोकांचा अगदी पोटभर असा हा नाश्ता होतो. तर हे वडे अतिशय कुरकुरीत असे आहेत, झटपट होणारे आहे. एकदा डाळ तुम्ही भिजत घातली की वडे करायला वेळ लागत नाही. हे वडे आपण मिरचीसोबत खाऊ शकतो किंवा सॉससोबत किंवा चटणीसोबतही खाऊ शकतो. सगळ्यांना आवडेल असे हे आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत असे हे वडे आहेत. तर हे बघा आतपर्यंत हा vada शिजलेला आहे आणि मी तुम्हाला याचा आवाज दाखवते. तर छान असे हे कुरकुरीत पण झालेले आहे. एक vada आपण बघून घेऊया. छान असा आवाज येतो आहे, बाहेरून एकदम कुरकुरीत आहे. तर याप्रमाणे तुम्ही या होळीला नक्कीच ट्राय करू शकता. तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की आवडेल आहे आणि ते तुमची स्तुती करतील आणि तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना खूप आवडेल आहे. तर यावेळेला होळीला नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. आणि हा ईस्ट vada खूप युनिक आहे, नक्की ट्राय करा. आवडला तर मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.